स्टडी टेबलचा वापर कुणी अशा पद्धतीने करू शकतं का?
तुझा मोबाईल घेऊन तो पण बघू क्या?
आणि याची ही हिंदी का मराठी? तुझा मोबाईल घेऊन तो पण बघू क्या? हा स्टडी टेबलचा वापर असं कोण करतं पिलू?
<laughs> पप्पा.
हा ना, भरपूर गोष्टी पोरं आपल्या आईवडिलांकडून शिकतात.
काय तो असं.
शक
पप्पाच करतो असं, तुझा मोबाईल घेऊन टाकतो.
हा, आणि अंशचे पप्पा असा ठेवतात मोबाईल आणि जेवतात, तर तेच बघून माझं पोरगं करतंय. हा ना पिलू? आगाऊ.
हा.
आणि मॅगी मी कधीच देत नाही, पण बाहेर खूप पाऊस पडतोय, तर पिल्लूनं मागितली मॅगी, म्हटलं जाऊया चला देऊ द्या, कारण पिल्लूचे स्कूल आहे ते नदीकाठावर आहे आणि स्कूलच्या तिथे आजूबाजूला खूप पाणी झालंय. आज पुण्यात खडकवासला धरणाचं पण पाणी सोडलंय, त्यामुळं स्कूल अर्धी तर त्याची पाण्याखालीच जाते, म्हणून मग आज सुट्टी आहे त्याच्या स्कूलला. आणि नसती सुट्टी तरी मी पाठवलाच नसता. खूप दिवसानंतर पुण्यात एवढा पाऊस झालाय, दोन दिवस झालं, आणि त्यामुळं काही कामं पण घरात केले नाही, नेटवर्क नाही काम करत आहे, त्यामुळं व्हिडिओ अपलोड होत नव्हते. तर ही गॅलरी आहे आमच्या जाऊबाईंची, आमची नाही आहे. माझ्या गॅलरीतून काहीच दिसत नाही, म्हणजे बाहेर किती पाऊस पडतोय हे देखील मला दिसत नाही, म्हणजे मला माहितीच नाही बाहेर किती पाऊस आहे. तर मी फक्त अंशला शाळेला सोडायला येते बाहेर तेवढीच, नाही तर बाहेर अजिबात येत नाही. आणि त्याला सकाळी दुपारी घ्यायला तेवढी येते व्हॅन आली की बाहेर, बाकी काहीच नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ अपलोड करायचा पूर्ण प्रयत्न करेन. नेटवर्क नसल्यामुळं, लाईट नसल्यामुळं काही व्हिडिओ अपलोड बनवता पण आले नाही आणि अपलोड पण करता नाही आले. आणि हे पिल्लू शाळेतून आले की असं असतं. आणि हवामान खात्यानं मुसळधार पाऊस सांगितल्यामुळं आज पुण्यात लखलखीत उजेड आहे, अजिबात पाऊस नाही आहे. तर बाय बाय.